श्रीराम समर्थ. नामी ठेवावे चित्त, तेच मानावे सत्य. प्रारब्धानुसार देहाची गती, तेथे न गुंतवावे आपली वृत्ती. प्रारब्धाने देहाची स्थिती, आपण न पालटू द्यावी वृत्ती. देह प्रारब्धाने जातो, सुखदुःख भोगवितो. जे जे काही केले ते ते फळाला आले, म्हणून देहाची गती, ते पालटणे नाही कोणाचे हाती. पांडव परमात्म्याचे सखे झाले, तरी वनवासातून मुक्त नाही झाले. सुदामा भगवंताचा भक्त झाला, पण दारिद्र्यातच राहिला. म्हणून देह प्रारब्धावर टाकावा, जे.